हॅलो,
हा, राम राम साहेब.
राम राम, बोला.
हा, ते रोजगार हमीबद्दल विचारलं होतं मी तुम्हाला. ते काय करावं ते ऐकत नाही ना ग्रामसेवकाने आणि ते रोजगार.
ते रा, रा, राठोड साहेबांना सांगा ना.
राठोड साहेबाला पोरा राठोड साहेबाला काय सांगावं आता तुमचं राठोड साहेब थोडंच
नाही नाही, ते राठोड साहेब राठोड साहेब बोलतील त्या रोजगार सेवकाला का.
हे ग्रामसेवकाने कोणतंच कागद घेत नाही, कोणतंच देत नाही. हे हे म्हणणं आहे ना राठोड साहेबाच्या डोक्याच्या वरला विषय हा.
आता मग
हं?
नाही देत नाही घेत नाही म्हणजे काय नेमकं मला समजून नाही राहिलं तुमचं काय विषय इथं.
कोण कोण
देत नाही घेत नाही, तुमचे काय तर काहून घेत नाहीत ते?
अहो इथं राहायला तर पाहिजे ग्रामसेवक ना, हं?
हा,
यायला तर पाहिजे रोज.
रोज कशाला येतील ग्रामसेवक?
मग किती दिवसाला हो?
काय काय त्याचं काम असलं तर येईल. आता रोज काय करायचं तुम्हाला? तुम्ही तुमचे कागद देऊन टाका ना.
येत नाही. नाही नाही आम्हाला आम- आम्ही काय आम्ही काय मग रोज हे काय मग एका रोज राहायचं आम्हाला काय माहीत होणार आहे का आज येणार आहे म्हणून?
काय
मग आम्हाला माहीत होणार आहे का? तुमचं म्हणणं आहे तुम्ही देऊन टाकाल, देऊन टाकायला घ्यायलाच कोणी नाही इथं कोण.
तर रोजगार सेवक आहे गावात, असं थोडं जे येत नाही येत नाही कसं काही येत नाही ग्रामसेवक. सगळ्यात गावातून तुमची तक्रार आहे, बाकी तर कोणी म्हणत नाही ग्रामसेवक येत नाही म्हणून.
अहो साहेब, अहो साहेब, तुम्ही तुमच्याकडे अर्ज किती, माझे बी आहे, लोकांचे बी आहे, तुम्ही काय केलं हो?
कोणाच्या लोकांचे अर्ज आहेत?
हं?
काय केलं म्हणजे काय करायचंय?
काहीच नाही केलं ना तुम्ही?
नाही, काहीच नाही करायचं.
काहून नाही करत तुम्ही?
नाही काय काय हाल करायचं?
काहून नियमाच्या खिलाफ काहून करत नाही तुम्ही?
हा,
नियम तुम्ही पाळता का हो? हं?
बावळटवानी आपली तक्रारी करत राहायचं आणि म्हणे ते हा हा मग याच्यानंतर मला नाही फोन करायचं.
बावळट गिवळट नका म्हणू, बावळट गिवळट म्हणू नका, रीतसर काम करा. हे हे बोलू नका.
चोवीस स्तर अधिकारी ऐका तुम्ही.
मग कोणाला करू, कोणाला करू? तुम्ही बीडीओ आहे ना हो.
हा, चोवीस स्तर नाही काय करत नाही.
अरे तुम्ही बीडीओ आहे, बीडीओ तुम्ही.
बीडीओ काय येडे आहे का तुम्ही? काय बीडीओ डायरेक्ट फोन करायला
मग येडं मग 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 बीडीओ आम्हाला काही काही म्हणून राहिला, हे सोपतं का हो तुम्हाला? आमच्या कामाच्या तुम्ही कशासाठी तिथं, तुम्ही कशासाठी आहे?
तुम्हाला शोभतं का? हा नाही नाही, काय बावळटवानी बोलायचं नाही.
नाही तुम्ही बावळट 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 आणि हरामखोर म्हणू नका हो, नीट बोला.
तो सांगून राहिलो हरामखोर कुठला. हा नाही नाही, काय मग पन्नास पन्नास फोन करत असते का?
हां, अरे मग मग करणार नाही तर काय करेल मग? मग कोणता ऑफिशियल नंबर?
कशाला कशाला करायचे कशाला करायचे पन्नास फोन?
नाही नाही तर मग कोण? अरे पण जरा शांत बसा.
मिटिंग असतात काय असतात त्या त्या दिवशी किती फोन लावले? दहा फोन लावले असेल.
अरे हो ना, हो ना, पण आम्हाला माहिती आहे का मग त्याच्यात लिहायचं. हां, एवढा हरामखोर म्हणायचं नाही ना.
काय लिहायचं?
इथलं काय तुम्हाला कोणा अधिकार द्याला आम्हाला हरामखोर म्हणता?
नाही नाही, मग दहा दहा फोन करत असते का? मी फोन कट करून ऐका तुम्ही तुम्ही ऐकून घ्या,
अरे तुम्ही बोलता काय तुम्ही? तुम्ही काय हे का दहशतवादी का हो तुम्ही? आम्हाला काय म्हणून राहिले तुम्ही हरामखोर गिरामखोर?
तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला
अरे तुम्ही जबाबदार आहे ना, तुम्हाला पगार आहे ना हो. आणि आम्हाला शाळा द्यायलाच द्यायचं पगार आहे का तुम्हाला?
जबाबदार येतात
हां, असं कसं बोलता हो तुम्ही?
मग काय बीड बीडीओ फोन करत असते का दहा दहा?
अहो तुम्ही असं बोलता कायला? अरे बाबा तुम्ही काय आतंकवादी आहे का दहशतवादी आहे? तुम्हाला का कायदा नाही?
बावळट तुम्ही काय करा, तुम्ही बावळट बोलू नका.
हा, बावळट फावळट म्हणायचं नाही, नीट बोलायचं नीट.
हा, तुम्हाला मी त्या.
अरे काय तुम्हाला हे बोलायची तमीज नाही.